बातमी कोल्हापुरातून. राड्यासंदर्भात कोल्हापूरमध्ये परस्पर विरोधी गट भिडले. लाटकर आणि क्षीरसागर गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. कोल्हापूरमध्ये अपक्ष उमेदवार राजेश लाटकर आणि क्षीरसागर यांच्या दोनही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. दरम्यान पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळलाय. हे दृश्य आपण पाहतोय. कोल्हापुरात लाटकर आणि क्षीरसागर यांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमरसिंह, दोन गटामध्ये कोल्हापुरात राडा झालेला आहे. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर इथला मोठा अनर्थ टळलाय. नेमकं काय घडले तिथे?
जगदीश, मतदानाची वेळ संपली होती, सहा वाजले होते.
हम्म
प्रत्येक प्रतिनिधी हा बाहेर येत होता, परंतु लाटकरांचा प्रतिनिधी आत होता आणि त्याला बाहेर येण्यासाठी क्षीरसागरचे प्रतिनिधी सांगत होते त्याला बाहेर घ्या. त्यावेळी तो बाहेर येत नव्हता, म्हणून स्थानिक नगरसेविका स्मिता माने यांनी आज जाऊन पोलीस प्रशासनाला सांगितलं की हा प्रतिनिधी इथं कसं थांबलाय आणि त्याला बाहेर घेऊन आला. त्याला बाहेर घेऊन येतानाही एक पाच सहा लाटकर प्रतिनिधी होते, ते दंगा करत होते. त्यामुळे क्षीरसागर प्रतिनिधी दंगा करायला लागले आणि लाटकरांचा घराचा जवळचा भाग असल्यामुळे विचार म्हणजे सदर बाजारच्या कोरगावकर हायस्कूलमध्ये हा प्रकार घडला, जो ते जेणेकरून तिथं लाटकरांचं घर आहे आणि लाटकरांचं कार्यालय आहे, त्यामुळे एकच हल्ला बोल उडला आणि एकमेकाच्या अंगावर धावाधावी झाली. तेव्हा पोलीस प्रशासनानं अतिशय कटे काटेकोरपणे पालन करत त्यांना हुसकावलं दोघाही गटाला आणि त्यामुळे थोडासा विस्कळीत झालेला माहोल सर्रास शांत झाला.
जी
जगदीश.
धन्यवाद अमरसिंह दिलेल्या या माहितीबद्दल.